कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISO NS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
आज बुधवार 27 डिसेंबर 2023 रोजी पहाटे करमाळा तालुक्यातील पांडे गावानजीक फिसरे रस्त्याला कंटेनर आणि चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झालाय. या अपघातात चारचाकी वाहनातील आठपैकी तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर करमाळा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना एक जण दगावलाय. दरम्यान घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार कर्नाटकातील गुलबर्गा येथील भाविक सालसेकडून तवेरा गाडी क्रमांक KA 32 N 0631ने शिर्डी येथे दर्शनासाठी निघाले होते, तर कंटेनर क्रमांक RJ 06 GC 2486 हा फरशी घेऊन करमाळ्याकडून सालसेच्या दिशेने निघाला होता. पहाटे 5:45 ते 7च्या सुमारास पांडेगावच्या पुलाजवळील वळणावर या गाड्यांची समोरासमोर धडक झाली. अपघातानंतर कंटेनर चालक फरार झाला, तर तवेरा गाडी रस्त्याच्या खाली उपडी पडली. अपघाताचा आवाज येताच पांडे गावातील युवकांनी घटनास्थळी धाव घेऊन सदर चारचाकी एका अंगावर करून जखमींना बाहेर काढले. प्रसंगावधान राखून या युवकांनी रुग्णवाहिका आणि पोलिसांना पाचारण करून मदतकार्य सुरू ठेवले. या अपघातात श्रीशैल चंदेशा कुंभार वय 56 गुलबर्गा, शशिकला श्रीशैल कुंभार वय 50 गुलबर्गा आणि ज्योती दीपक हुशालमठ वय 38 बागलकोट यांचा जागीच मृत्यू झाला, तर शारदा दीपक हिरेमठ वय 70 हुबळी यांना करमाळा उपजिल्हा रुग्णालयात मृत घोषित करण्यात आले. सदर अपघातात गाडी ड्रायव्हर श्रीकांत राजकुमार चव्हाण वय 20 गुलबर्गा हा किरकोळ जखमी झाला असून केवळ 8 महिन्यांचा चिमुकला सुखरूप बचावलाय, तर इतर जखमींवर उपचार सुरू आहेत.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.